पशुपालक मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ जनावरांना जे आपण पोषण मूल्य देतो म्हणजे नेमकं काय, तर ह्या जनावरांना गरजेनुसार आपण आपल्या चाऱ्यातून जी पौष्टिकता, जी गुणवत्ता पोहोच करतो किंवा त्यांना देतो, तर ती कितपत आपण त्याच्यावरती चांगलं काम करतो का नुसत्या गाई म्हशीच पाळल्या, ह्या सगळ्या विषयावरती थोडंसं जरासं बोलायचं आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी अगदी मनापासून समजून घ्या, कारण अतिशय सोप्या भाषेमध्ये सांगायचा या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही पाळत असलेलं जनावर हे एक दूध देणारं एक मशीन आहे आणि त्या मशीनमध्ये आपल्या शेतामधला जो चारा आहे याच्यामध्ये हत्ती गवत असेल, असा पौष्टिक मका असेल, त्या बाजूला केलेला मेघा स्वीट नावाची वैरण असेल, गोड ज्वारी असेल, ह्या ज्या पौष्टिक वैरणी आहेत ह्या वैरणीमध्ये आता मक्यामध्ये बघितलं तर याच्यामध्ये कणसासकट जर मका असेल तर ग्लुकोज आहे, म्हणजे थोडक्यात बोलायचं झालं तर याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत. हे जर जनावरांच्या शरीरामध्ये गेलं तर ग्लुकोज गेल्यानंतर काय होतं, जनावराला तरतरीपणा येतो किंवा जनावर जोशमध्ये येतं आणि जनावर दूध देतं. म्हणजे दूध वाढवायचा फॉर्म्युला जो आहे तो मक्यामध्ये आहे. तर मक्याची वैरण आपण 12 महिने केली पाहिजे आणि 12 महिने जर होत नसेल तर त्याचं सायलेज तर आपण बनवलं पाहिजे. हा पहिला विषय आहे. 2 नंबरला ह्याला जोड लावायचा आहे, मेगास्वीट नावाची गोड ज्वारी आहे, तिथं आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गोड ज्वारी आहे, तर ती गोड ज्वारी त्याच्यामध्ये काय काय आहे, 16 ते 18% त्याच्यामध्ये शुगर आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये 35 ते 38% त्याच्यामध्ये ड्राय मॅटर आहे, म्हणजे शुष्क पदार्थ आहेत, ते चावण्यासाठी आणि रवंथ करण्यासाठी ते फार उपयोगी पडतात. हे पण जबरदस्त या ठिकाणी तुम्हाला म्हणजे काम आहे, ह्याच्यावर तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. हत्ती गवतामध्ये गोडपणा नाही आहे, त्याच्यामध्ये ग्लुकोज नाही आहे त्याच्यामध्ये. हत्ती गवतामध्ये तुम्हाला तसं सांगायला गेलं तर काय आहे तर त्याच्यामध्ये फक्त प्रोटीन आहे आणि ते पण 8 ते 9% शेवट 10% प्रत्येकजण आपापल्या परीनं ते सांगत असतो, काहीतरी सांगत असतो. पण तर सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये 8 ते 10% आहे, म्हणजे हा चारा कडवट आहे. म्हणजे मला काय सांगायचं आहे की वैरणीकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्या. आता ऊसाचं वाडं किंवा ऊस हे घालायच्या लायकीचंच नाही, त्याच्यामध्ये 0% प्रोटीन आहेत आणि असेल तर ते 1-2% सापडतील. कारण आम्ही पण काही ब्राझीलचे एक्सपर्ट होते त्यांच्याबरोबर आपण चर्चा केली की तिथं गिरलँडो गाईला किंवा तिथल्या डेअरी फार्मिंगमध्ये ऊस घातला जातो का, तर तिथं ऊसाचं वाडं पण त्या ठिकाणी घातलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, ऊसाचं सायलेज या ठिकाणी तिथं घातलं जातं. आता म्हणजे अखंड ऊस घातला जातो तिथं, पण त्याचं सायलेज करून घातलं जातं. त्याच्यावरती कल्चर असतात, जीवाणू असतात, ते वेगळ्या पद्धतीचे आहेत, खास ऊसावरती असणारा बॅक्टेरिया आहे आणि मग त्या पद्धतीनं तिथं त्यांनी काम केलेलं आहे. तर आता आपण काय करायला पाहिजे, म्हशी गाई यांना सोपं आहे, पण त्या गाईचं व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. कोण कोण काय करतं, हरियाणाला जाऊन एक 5 ते 6 जनावरांचं युनिट घेऊन येतं आणि त्या जनावराला इथं आल्यानंतर काय दिला जातो, सोयाबीनचं बुसकट. दादानो, सोयाबीनाची कापणी कधी होते तर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान होते. त्यावेळेला परतीचा मान्सून असतो, त्याच्यामध्ये थोडासा मॉइश्चर असतो आणि त्याच्यामुळे काय होतं, जनावराला त्रास होतो. जनावराला त्रास होतो म्हणजे नेमकं काय होतं तर त्या जनावराला त्याच्यामध्ये बुरशी असते आणि बुरशी जर पोटात गेली तर जनावराला डायरिया होतं, पोट जाम होतं. हरियाणात आणलेल्या आणलेल्या म्हशी लगेच, कारण तिथं त्यांनी गव्हाचं बुसकट घातलं जातं. पण आपल्या इथं कसं केलं जातं, इथं चुकीच्या पद्धतीने व्यवस्थापन केलं जातं आणि मग सायलेजसुद्धा कुठेतरी इकडं तिकडं विकत घेऊन घातलं जातं, मग त्याला बुरशी येते. म्हणजे असं काही खूप मला प्रश्न येतात की जनावराला काय नेमकं घालावं, तर दादानो असं नाही, तुम्ही वैरणीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि वैरण समजलं की तुम्हाला म्हणजे काही अडचण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या जमिनीमध्ये आता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. आता ही जी वैरण आहे ही टोटल वैरण जर बघितलं तर मी 2 एकरामध्ये केलेलं आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी मका आलेला आहे. आता मक्याचं पानच बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे 4-4 इंचाचं रुंद असं पान आहे, म्हणजे इतका जबरदस्त आहे. किडीवरती अगदी बंदोबस्त चांगला या ठिकाणी केलेला आहे. आता माझ्या 100-125 जनावरांचं इतकं नशीब चांगलं आहे की हे 2-2.5 एकराचं जे काही हे प्लॉट वैरणीचा बघितला अगदी लांबपर्यंत आहे, 2 एकर पलीकडच्या बाजूला आणि तिकडं या ठिकाणी मी मेगा स्वीट नावाची वैरण गोड ज्वारी पण केलेली आहे. आता ही वैरण आम्ही देणार आहे. आता हे देत असताना आम्ही डोक्यात काय ठेवलंय की न्यूट्रिशन अतिशय महत्त्वाचं आहे. आता न्यूट्रिशन हा शब्द अलीकडच्या 8-10 वर्षामध्ये अगदी जोरातच मनाला लागला. सगळे एक्सपर्ट सांगत होते न्यूट्रिशनची गरज असते, गरज असते. नेमकं काय असतं हे समजायला आमची बरीच वर्ष गेली. आता दादानो, आमच्या सगळ्या 13-14 लिटर दूध देणाऱ्या मुरा म्हशी आणि 20-22 लिटर 24 लिटर दूध देणाऱ्या या ज्या काय HF जातीच्या ज्या काय गायी आहेत, तर या गायींना ही वैरण अतिशय पौष्टिक आहे. आणि ही जी जमीन आहे म्हणजे सगळ्यांनी आपण काय करायचं, पहिला पोट समजून घ्या. म्हशीच्या आणि गाईच्या शरीरामध्ये अशा ताकदीची वैरण गेली तरच जनावर आपल्याला या ठिकाणी दूध देतं, नाही तर 100% दूध पण देणार नाही. दुधाचा ॲव्हरेज कमी होईल. दूध 6-6, 7-7 लिटर दूध देणाऱ्या मुर्रा म्हशी एकदमच 4.5-5 वर येऊन बसतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की आपल्या ह्या जनावराच्या गाभाच्या तक्रारी जोरात चालू होतील आणि गाभाच्या तक्रारी जर चालू झाल्या तर आमचा गोठा अडचणीत आल्याशिवाय काय म्हणजे राहणार नाही. तर यासाठी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, वैरणीकडे लक्ष द्या. आज आता हे बघितलं तर ही मेगा स्वीट नावाची वैरण इथं जबरदस्त या ठिकाणी आलेली आहे. आता ही सगळी ही ज्वारी आहे, मला वाटतंय 1.5 महिन्याच्या आसपास ही असेल. आता जवळजवळ 4.5-5 फुटावरती आहे. आता हे कापायला येणार बरोबर 80 दिवसाच्या दरम्यान. आणि याच्यावर खोडकिडीबद्दल सुद्धा सांगायचं झालं तर सुरुवातीला आम्ही क्लोरो आणि सायफरमेथ्रिन ही फवारणी केली. त्यानंतर आम्ही काय केलं, लगेच 15-16व्या दिवशी आम्ही लगेच फवारणी त्याच्यामध्ये केली. परत क्लोरो आणि इमॅमेक्टिन बेन्झॉईट म्हणजे ते शेवयासारखं असतं ते मारून टाकलं आणि त्याच्यावर आम्हाला इतके सुंदर रिझल्ट आलेत की इथं कुठेही पान तडकलेलं किंवा कापलेलं किंवा हे झालेलं अजिबात दिसलं नाही. आणि ही पौष्टिक वैरण ही आपल्या जनावरांना कायमस्वरूपी या ठिकाणी आम्ही तयार केलेले आहे. तर तुम्ही प्रत्येकानं काय करायचं, शेणखताचा दादानं वापर करत चला. जनावराचा हे प्रमुख अन्न आहे. तुम्ही निकृष्ट दर्जाच्या वैरणीवर तुम्ही हे काम करू नका, कारण दूध मिळणार नाही. जनावराच्या बॉडीतलं दूध बाहेर काढायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पौष्टिक वैरणीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. फक्त हत्ती गवत तर हत्ती गवतच असं अजिबात काय करू नका. एक दोन प्रकारचे वैरण जर असे तुम्ही किंवा तीन प्रकारचे वैरण जर असेल तर निश्चितपणानं तुमच्या गोठ्याचा मेंटेनन्स काहीच येणार नाही. कारण जनावराला जी गरज असते, रोज जनावर एक बादलीभर दूध देतं. तुम्ही कधी विचार केला का? आता समजून घ्या, उदाहरणार्थ काय, एका मुर्रा म्हशीचं समजा 6 लिटर दूध आहे, तर एका लिटर दुधामध्ये जवळजवळ सांगायचं झालं तर 70 मिली तूप मिळतं. आता 6 लिटर दूध दिलं तर 70 मिलीनं 6 7 42, म्हणजे जवळजवळ 420 ग्रॅमच्या दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संध्याकाळी जर समजा 6 लिटर असेल तर संध्याकाळचं दूध जर 6 लिटर असेल तर एका लिटरमध्ये 70 मिली, तर 6 लिटरमध्ये किती, तर 6 7 42 परत 400 मिली, म्हणजे दिवसाला 800 मिली तूप तुम्ही त्या दुधातून काढून घेता 12 लिटरमधून. आणि SNF जर सांगायला झाला, आता SNF म्हणजे काय, सॉलिड not fat, म्हणजे फॅट व्यतिरिक्त दुधातले जे घटक असतात, आता ते पाण्यात विरघळलेले असतात. उदाहरणार्थ काय, प्रोटीन असतील, जीवनसत्वे असतील, मिनरल असेल, साखर असेल, हे जे पदार्थ विरघळलेले आहेत याच्यामुळे काय होतं, जनावराच्या शरीरातलं मेंटेनन्स यायला चालू होतो. म्हणजे तुम्ही फॅट पण काढून घ्यायला लागलाय 800-900 ग्रॅम आणि 800-900 ग्रॅम किंवा 1 किलोच्या वरती न्यूट्रिशन पण काढून घ्यायला लागलाय. म्हणजे तुम्ही समजून घ्या, तुमच्या म्हशीची आणि गाईची प्रचंड प्रमाणात झीज करायला लागलाय. आणि ह्या वेळेमध्ये जर तुमचं कसं होतं, पशुखाद्य निकृष्ट दर्जाचं असेल आणि चारा जर निकृष्ट असेल तर पहिली गाभाला येणार नाही. आज महाराष्ट्र कुठे अडकलाय माहिती आहे काय, इनफर्टिलिटीमध्ये अडकलाय. जनावर माझावर येतं पण गाभ धरत नाही, ही समस्या वेगळीच आहे. आणि 2 महिने झालं, 2.5 महिने झालं, जनावर गाभालाच आलं नाही, ही समस्या तर अजिबच आहे. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये मोठी भीती कुठली असेल तर या दूध व्यवसायामध्ये हरियाणाच्या मुर्रा म्हशी आणि पंजाबच्या HF जातीच्या गायी ह्या लवकर गाभ पकडत नाहीत. का तर प्रॉपर आपण त्या चारा व्यवस्थापनामध्ये आम्ही कमी पडतोय. पशुखाद्यामध्ये तुमचं प्रोटीनचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सरकी पेंड वापरायला पाहिजे. प्रत्येक म्हशीला 1.5-1.5 किलो, सकाळी 1.5 ते 2 किलो, संध्याकाळी 1.5 ते 2 किलो सरकी वापरली पाहिजे. त्याच्यामध्ये मक्याचा पण अर्धा अर्धा किलो मका वापरला पाहिजे. इतर आणि तुमचं काय धान्य असेल तर त्याच्यामध्ये गव्हाचा भरडा असेल किंवा त्याच्यामध्ये हरभऱ्याची चुनी असेल, असं असेल किंवा गोळी पेंड असेल, असा पण त्याच्यामध्ये वापर करायला पाहिजे. जेणेकरून काय करायला पाहिजे, त्या जनावरांच्या शरीराची झीज किंवा त्याचं म्हणजे पोट समजून घेतलं पाहिजे. एक लक्षात घ्या, शेतीमध्ये काय आहे आणि म्हशीच्या गाईच्या पोटाला काय लागणार, ह्या दोन गोष्टीमध्ये तुम्ही या ठिकाणी अभ्यास करा. आज माझ्या एवढ्या मोठ्या गोठ्यामध्ये जनावरं इतकी सुंदर आणि इतक्या चांगल्या पद्धतीने आम्ही ठेवलेले आहेत की आम्हाला कळून चुकलं की आम्ही वैरणीकडे लक्ष द्यायचं आहे. दादांनो, सगळ्या वैरणी अशा पद्धतीच्या तयार केलेल्या आहेत जेणेकरून आपल्याला आता आम्ही 9-10 एकरामध्ये मी वैरणीमध्ये काम करायला लागलो. आज माझा गोठा सगळा घरचा झाला. माझ्याकडे हरियाणाच्या दरवर्षाला 35 ते 40 कालवडी तयार होतात. आणि सांगायला झालं तर HFच्या जवळजवळ 8 ते 9 कालवडी, सगळ्या मिळून एक 40-40 कालवडी जरी आम्हाला मिळाल्या, म्हणजे रेड्या किंवा पाड्या, तर जबरदस्त या ठिकाणी आम्हाला त्याचं काम चालू आहे आणि त्याचा मला प्रॉफिट पण या ठिकाणी मिळतो. का तर 2021चा लोड आता आमचा गाभण जाऊन आता व्यायला झाला, 2022चा कदाचित आता थोड्या दिवसात तो व्यायला होईल, 2023चा 2025ला आता चालू होईल. म्हणजे समजून घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक वेळेला हरियाणाला आणि पंजाबला जायची गरज नाही, आपल्या गोठ्यामध्येच आपण जनावर तयार करायचे. पण जनावर तयार करायच्या अगोदर आपल्याकडे वैरणीचा बेस स्ट्रॉंग असला पाहिजे. तर माझी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी म्हशी गायींना आता ऊसाची रानं रिकामी झाल्यात, मका तयार करा. मेगा स्वीट ॲडव्हान्टा 756 मका वापरत चला. त्याचबरोबर ज्वारी वर्गातला मेगा स्वीट तुम्हाला वाळलेल्या चाऱ्याचा आता 6 रुपयेपासून ते 8 रुपयेपर्यंत दर जाणार. मग हीच वैरण जर आपण आमच्या स्वतःच्या शेतामध्ये तयार केली तर निश्चितपणानं वाळलेल्या वैरणीवर सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करू, म्हणजे आपण करू शकतो. वैरणी जपा, जनावराचा गोठा आपोआप उभा राहील. आज आपल्या गोठ्यामध्ये जनावर तयार करणं, किरकोळ विक्री दुधाची करून आपण दूध विकणं म्हशीचं आणि गाईच्या दुधाला थोडीशी प्रोसेस करून खवा, पनीर, बासुंदी अशा बाय प्रोडक्ट करणं आणि त्याचबरोबर जनावरांची संख्या वाढवून घरच्या घरी रेड्यापाड्या तयार करणे, व्यायला झाल्यानंतर त्या बाहेरच्या राज्यामध्ये विकणे. तरच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना जर विचार केला तर आपल्याला दूध व्यवसाय फक्त दूध डेअरीला घालून आपल्याला अजिबात परवडणार नाही. आपण वासरू संगोपनामध्ये काम केलं पाहिजे, आपण उपपदार्थामध्ये काम केलं पाहिजे, आपण जनावरांच्या विक्रीवरती या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या की वैरणी पण आपण काम केलं पाहिजे. म्हणजे जेवढं जमिनीला काय गरज आहे आणि म्हशीच्या पोटाला काय गरज आहे, म्हणजे शेताचं पोट आणि जनावराचं पोट ह्या जर समजून आल्या तुम्हाला तर निश्चितपणानं आपला महाराष्ट्र 100% पुढे जाणार आहे. मग आपलं राज्य जर म्हशी गाई विकणारं करायचं असेल, चारा हिरवा चारा तयार करून सायलेज बाहेरच्या राज्यामध्ये विकणारं करायचं असेल, सुका चारा राज्यात राज्यात गरज भागून बाहेरच्या राज्यामध्ये विकायचा असेल तर आपल्याला जोरात प्रचंड या डेअरी फार्मिंगवरती काम करायचं आहे. आणि माझी विनंती आहे, घरी दूध म्हशीचं हे पौष्टिक दूध जरूर खात चला. प्रत्येक घरातल्या कुटुंबातल्या माणसांना 500 मिली तर दूध खाल्लं पाहिजे, तरच आपल्याला या ठिकाणी आपलं चांगली आपली तब्येत पण राहणार आहे. आणि शेणखताचा वापर जमिनीला पण करायचा आहे. आणि जमीन वाचवूया आणि जनावरसुद्धा वाचवूया आणि आमचं कुटुंब अगदी निरोगी आणि चांगल्या क्वालिटीचं मजबूत आरोग्याचं बनवूया. पशुपालक मित्रांनो, मला सांगायचं होतं की चारा तुम्ही ब्रँडेड करा, ही भावना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होते. कसा वाटला व्हिडिओ जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.